जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड,
मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याच्या निर्णयाचा निषेध करत जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केले. यावेळी आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टरही फाडण्यात आल्याचे समोर आले आहे. यावरून राज्यभरात भाजपने आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यातच आज Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांच्या नेतृत्वाखाली वाशी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आव्हाड यांना तात्काळ अटक करा अशी मागणी देखील या आंदोलनादरम्यान करण्यात आली.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद.
यावेळी Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष Sandeep Naik, माजी महापौर सागर नाईक, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाड हाय हाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
जितेंद्र आव्हाड एखादी न घडलेली गोष्ट, असत्य गोष्ट त्यांच्या राजकीय सोयीकरता ती निर्माण करणं आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवणं ही जितेंद्र आव्हाडांची जुनी सवय आहे.
धिक्कार जितेंद्र आव्हाडचा, धिक्कार जितेंद्र आव्हाडचा. झालाच पाहिजे,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली असलेला एक पोस्टर तो फाडला गेला आणि फाडल्यानंतर तो फेकला गेला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संपूर्ण देशाला समतेचा आणि बंधुतेचा पूर्ण विचार दिला, अशा महामानवाचा अपमान महाराष्ट्र कदापि सहन करणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आपल्या मनातलं जे आहे ते कृतीमध्ये आज जितेंद्र आव्हाडांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं.
गद्दार जितेंद्र आव्हाडचा करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
आपण जर बारकाईनं बघितलं तर त्या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेला पोस्टर हा फाडत असताना त्यांचाच एक बाजूचा कार्यकर्ता तो फाडू नये अशा प्रकारचं त्यांना सूचना करत असताना त्या ती सूचना देखील न ऐकता तो पोस्टर फाडला गेला आणि तो पोस्टर फाडून तो फेकला गेला.
महाविकास आघाडीचा निषेध असो, महाविकास आघाडीचा निषेध असो. स्टंटबाजी करणाऱ्या महाविकास स्टंटबाजी करणाऱ्या महाविकास आघाडीचा, स्टंटबाजी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, स्टंटबाजी करणारा आव्हाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या माध्यमातून आपल्या मनामध्ये जे काय आहे ते त्यांनी कृतीमध्ये दाखवलेलं आहे. या संपूर्ण त्यांच्या कृतीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर जो फाडला गेला, नेहमीच न घडलेली गोष्ट, असत्य गोष्ट आपल्या राजकीय सोयी लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न हा जितेंद्र आव्हाड नेहमी करत असतात.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
ही त्यांची सवयच आहे.
जितेंद्र आव्हाड
अशा प्रकारचे स्टंट ते नेहमी करतात, परंतु आपल्या राजकीय हेतू साध्य करण्याकरता केलेले स्टंट, त्यामध्ये जे मंत्री राहिलेले आहेत, जे आमदार आहेत, त्यांनी कोणत्या गोष्टीचं कृत्य करावं याचा भान प्रत्येकाला असतो, परंतु आपल्या मनामध्ये जे असतं ते आपल्या कृतीमध्ये कधी ना कधीतरी व्यक्त होतच आणि अशाच प्रकारची भूमिका ही त्यांची आपल्याला बघण्यात आली.
जेल डालो, जेल डालो, जेल डालो, जेल डालो. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांनी ही केलेली कृती ही संपूर्ण महाराष्ट्राला
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
ही अक्षम्य अशी त्यांची कृती आहे आणि त्यामुळे संपूर्ण Navi Mumbai जिल्हा किंवा संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या ह्या कृतीचा जाहीर निषेध करतो.
जितेंद्र आव्हाड नीम का पत्ता कड़वा है.
पता या ठिकाणी आम्ही जितेंद्र आव्हाड यांचं आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेलो आहे.
जितेंद्र आव्हाड
त्यांचा जो काही वैचारिक दुर्गंधी आहे त्या वैचारिक दुर्गंधीचा आम्ही निषेध करायला आलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाड त्यांनी जो काही महाडमध्ये जो काय बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान केलेला त्या ठिकाणी त्याची वैचारिक लढाई कधीच नव्हती.
करायचं काय? त्याचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
त्याची लढाई ही नेहमी लाभाची लढाई राहिलेली आहे आणि ह्या लाभाच्या लढाईमुळे त्यांनी त्या ठिकाणी वैचारिक शुद्धता तो त्या ठिकाणी हरपून गेलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
आणि अनेक वेळा जितेंद्र आव्हाड साहेबांनी त्या ठिकाणी अनेक अशा निषेधार्थ अशा अनेक घटना केलेल्या आहेत का तो त्याचे जे विचार आहेत हे विचार हे सकारात्मक नसून हे नकारात्मक विचार आणि लाभाचे विचार आहेत, म्हणून त्यांनी बाबासाहेबांचं त्या ठिकाणी अवमान केलेलं आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो.
दंडबाजी करणारा महाविकास आघाडीचा, दंडबाजी करणारा महाविकास आघाडीचा, दंडबाजी करणारा महाविकास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पवार गटचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पोस्टर फाडला आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने नेहमी खोटं बोला पण रेटून बोला अशी मनुस्मृती या नेहमी जितेंद्र आव्हाडची राहिलेली आहे.
त्यांनी एका बाजूला वारंवार मीडियासमोर येऊन कायदा कानूनची भाषा करायची, दुसऱ्या बा- बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडायचं, ही दुय्यम मनस्थिती जितेंद्र आव्हाडांची दिसून येते. महाराष्ट्र शासनाने आता कुठलाही निर्णय घेतला नाही की ज्याच्यामध्ये अभ्यास पुस्तिकामध्ये मनुस्मृतीचा श्लोक त्याच्यामध्ये घेण्यात येणार आहे, असं कुठलंही काम महाराष्ट्र शासनाकडून झालं नाही, तरी देखील खोटं बोलून आंबेडकर जनतेची आणि देशाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या जितेंद्र आव्हाडनी केला. म्हणून आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांचा निषेध करण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत.
डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाखाली स्टंटबाजी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा मी प्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण आंबेडकरी समाज या ठिकाणी त्याची भावने भावनाशी खेळून जितेंद्र आव्हाडनी जे स्टंटबाजी केलेली आहे, जितेंद्र आव्हाड काय स्वतःला बाबासाहेब समजतात, हे एकदम चुकीचं आहे. त्यामुळं जितेंद्र आव्हाडनी जे बाबासाहेबांचा फोटो त्या ठिकाणी सगळ्यांसमोर फाडलेला आहे आणि तो फाडून तो तमाम भारतीयांचा, आंबेडकरी अनुयायांचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे आम्ही Navi Mumbai भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसंच अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करत आहोत आणि मी आव्हाडचं या ठिकाणी.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अभिमानचा रिपोर्ट, Navi Mumbai.